नमस्कार, मी भीमराव दळप, संपादक धगधगती मुंबई. आम्ही घेऊन येत आहोत धगधगती मुंबई प्रस्तुत नऊ दिवस नऊ यशोगाथा, महाराष्ट्र बाजारपेठ प्रायोजक. आज आपण अशा व्यक्तीशी भेटतोय, रस्ता सुरक्षा दलातील राधिका राजीव महांकाळ यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, मी सुरुवातीला आपल्याला असं विचारू शकतो की आपले अ, जे अ, बालपण सुरुवातीच्या काळात अशी एखादी कोणती अ, तुम्हाला प्रेरणा देऊन गेली गोष्ट?
माझं प्रेरणास्थान जर का तुम्ही म्हणाल तर माझी आई आणि माझं जर का घराणं जर का तुम्ही म्हणाल तर ते माझे जे पणजोबा होते ते आमचे कोल्हापूरचे महाराज, त्यांच्याकडे सुभेदार होते. माझे आजोबा हे अगदी अभिमानानं सांगेन की सेकंड वर्ल्ड वॉरला मराठा बटालियन मधनं गेले होते. आणि माझे आजे सासरे जे आहेत त्यांना रावसाहेब आणि राव बहादुरी सनद आहे आणि ते मुंबईचे पहिले कमिशनर होते, रावसाहेब गंगाधर बाळाजी महांकाळ.
क्या बात है,
आणि सीआयडी आणि आपण फिंगरप्रिंट्स मध्ये त्यांचं योगदान होतं. आणि पोलो कमिशन जी होती हैदराबादच्या निजामाच्या विलिनीकरणाकरता, त्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांनी माझ्या आजे सासऱ्यांना मुंबईतून तिथे बोलवलं होतं. तर असं हे बॅकग्राऊंड असल्यामुळे कुठेतरी ती खाकी येणारच.
क्या बात है. अं, मला दुसरा एक प्रश्न असा विचारायचा की आपण शिक्षिका आहात, मात्र रस्ता सुरक्षा दलाशी आपण कशा जोडल्या गेलात?
शाळेमध्ये ना रस्ता सुरक्षा दल म्हणजे आर एस पी, छोटा पोलीस ही संकल्पना आहे. आणि मी ज्या शाळेमध्ये शिकवते सेंट पॉल कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये, आणि त्याच्याही अगोदर मी आर एम भटमध्ये शिकवत होते, तिथेही मी एनसीसी ऑफिसर होते. आणि नंतर मी सेंट पॉल कॉन्व्हेंटमध्ये गेल्यानंतर तिकडे आर एस पी होतं. आणि त्यावेळी तिथून मग आम्ही तिथे विद्यार्थ्यांना आम्ही छोटा पोलीस घडवतो, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये ते बीज आम्ही अंकुरतो आणि त्याच्यामध्ये मार्च पास्ट कॉम्पिटिशन असतात, विविध त्याच्यामध्ये स्पर्धा घेतल्या जातात. आणि अभिमानानं सांगेन की आतापर्यंत माझे विद्यार्थी त्याच्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत आलेत.
अं, ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सर्वात मोठा येतो. मग हे अं, बालकडू जे आहेत, तुम्ही ते विद्यार्थ्यांना शाळेमध्येच देता का?
हो, म्हणूनच त्यांना आम्ही म्हणतो छोटा पोलीस.
क्या बात आहे. अं, मॅडम, अं, मला असं एक आपल्याला विचारायचं की रस्ता सुरक्षा दलाच्या माध्यमातून जे अपघात म्हणजे अं, हे तुमचं माध्यम झालं, पण त्यांची सुरक्षा किंवा वाहतूक कोंडीचा मोठा प्रॉब्लेम असतो किंवा जे फार मोठे मोठमोठे अपघात घडतात, त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपली अं, काय आपली स्कीम, काय योजना?
कसं असतं माहितीये, आम्ही आम्ही आमच्या विद्यार्थ्यांतर्फे ना वेगवेगळ्या अशा गोष्टी आम्ही राबवतो. म्हणजे हेल्मेट घालण्या घालण्याकरता आम्ही विद्यार्थी छोटे छोटे बॅचेस तयार करतात आणि आम्ही रस्त्यावरती उभे राहतो आणि जे पालक येतात आणि जे विशेषतः जे हेल्मेट न घालता येतात त्यांना ते बॅचेस लावतो आणि अवेअरनेस आणण्याकरता प्रयत्न करतो. त्याचबरोबर माझी जी शाळा आहे ही हायवेवरती आहे आणि अशा वेळी काय होतं की कधी एखादी अँब्युलन्स आली किंवा काय आलं तर त्याकरता आम्ही आमच्या विभागातलं जे भोईवाडा पोलीस स्टेशन आहे त्यांच्या सिनियर पी आयना आम्ही तिथे निवेदन सुद्धा दिलेलं आहे की अशा अशा पद्धतीने जर का ट्रॅफिक कंट्रोल करण्याकरता तर आमचे जे विद्यार्थी एक पोस्टर आम्ही केलेलं आहे आणि त्या पोस्टरद्वारे तिथे त्यांना सांगून आणि निवेदन देऊन की जर का त्या ट्रॅफिकमध्ये एखादी अँब्युलन्स जर का अडकली आणि कारण जवळच मोठमोठी हॉस्पिटल्स आहेत तर अशा प्रसंगामध्ये तो सिग्नल लवकर मोकळा होत नाही, तर अशावरती उपाययोजना झाली पाहिजे. तर हे माझ्या विद्यार्थ्यांतर्फे आम्ही जाऊन तिथे केलेलं आहे. आणि जे विविध आपण म्हणतो ना की ऍक्सिडेंट होतात किंवा काय होतात तर त्याकरता पण विद्यार्थी पोस्टर बनवून त्याचे अवेअरनेस करण्याकरता आम्ही रॅली काढतो.
अरे वा.
स्लोगन तर्फे विद्यार्थी अवेअरनेस करत असतात.
विद्यार्थ्यांसोबत अ, विद्यार्थिनी म- मुलींचाही सहभाग मोठ्या प्रमाणात आहे.
हो हो.
म्हणजे मुलींचा म्हणजे अं, सांगायचा भाग, आता नवरात्री उत्सव चालू आहे आणि नवरात्री उत्सवामध्ये आपण हा पॉडकास्ट म्हणजे तुमच्याशी आम्ही बातचीत करतोय, तर महिला आणि जी आताच्या मुली आहेत, तरुण मुली, यांच्या यांना आपण काय सांगाल, कशा काय मार्गदर्शन कराल?
मी महिलांना एकच सांगेन की तू आदिशक्ती आहेस, तू आदिमाता आहेस, तू सर्वस्व आहेस आणि तू अर्धी शक्ती आहेस. तर तुझ्यातली शक्ती, तुझ्यातली ताकद तू ओळख, तू कुठेच कमी नाहीयेस. मध्ये करोना काळा काळामध्ये संध्याकाळी बघा इकडे सगळे पोलीस, सगळं विश्व ठप झालं होतं, शांत झालं होतं, पण पोलीस मात्र थांबले नव्हते. ते संध्याकाळी खालून इथे रॅली काढायचे आणि अवेअरनेस करता फिरत होते, सांगत होते सगळ्यांनी घरात बसा, सॅनिटायझरचा वापर करा, गर्दी टाळा.
अगदी बरोबर.
आणि त्यावेळी तिथे मी जेव्हा गॅलरीतून बघितल्यानंतर मग ते मला वाटलं की त्यांना करोना नाही का, त्याच्यामध्ये पण महिला होत्या, त्यांना मुलं बाळं नाहीत का, मग आणि मी जर का आर एस पी ची शिक्षिका आहे तर माझं पण तिथे कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे.
आणि मी स्वतः ट्रॅफिक कंट्रोलला भायखळ्याला गेले, तिथे अर्ज दिला तर तिथे एस पी खाडे सर होते आणि ते एकदम म्हणाले, अरे मॅडम आमच्याकडे रजा मागतायत लोक आणि तुम्ही ड्युटी करायला मागताय. म्हटलं हो मला ड्युटी करायची आहे. आणि मी एक महिनाभर इथे आपल्या I T सीच्या इथे ट्रॅफिक कंट्रोल तिथे ट्रॅफिक पोलिसांबरोबर त्यांना ट्रॅफिक कंट्रोलसाठी मदत केली होती.
असाच असाच एखादा प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये एक लक्षात राहण्यासारखा, जसा आता तुम्ही कोरोनाबद्दल सांगितला आणि रस्ता सुरक्षा दलाच्या माध्यमातून आपण प्रवास करता, तर प्रवास हा करत असताना एखादा असा प्रसंग अजून असा आहे की आहे का की जेणेकरून तो महिलांच्यासाठी आणि तरुण मुलींसाठी मार्गदर्शन ठरेल?
हो आहे ना, मी रात्रशाळेमध्ये पण शिकवते आणि रात्रशाळेमधून शिकवत असताना कसं होतं, रात्रीचा उशीर आम्ही घरी येतो आणि ही जी गल्ली आहे इथे जवळच ती रात्रीची अंधारमय गल्ली असते आणि रात्रीची मी येत होते आणि माझ्या पुढे एक अशाच कॉलेजच्या दोन मुली जात होत्या आणि जे टगे होते ते टगे तिकडनं पाठीमागून त्या त्या मुलींच्या मागून जात होते आणि त्यांना ते सतवत होते. त्या घाबरल्या मुली, घाबरल्या आणि त्यांना समजेना काय करावं आणि काय कसं. तर अशा परिस्थितीमध्ये मी तिथे बाजूला बघितलं, रस्त्यावर एक बांबू पडलेला होता, उचलला आणि त्यांच्या समोर गेले. म्हटलं काय चाललंय तुमचं?
क्या बात है.
आणि हात जेव्हा उगारल्यानंतर कसं असतं माहितीये, आपण जेव्हा खंबीरपणे ठामपणे जेव्हा त्यांच्या नजरेला नजर देऊन उभे राहतो ना, तेव्हा त्यांची पण दिशा होत नाही, घाबरतात ते.
बरोबर.
आणि ते घाबरले आणि ते निघून गेले. आणि ते मी मुलींना सांगितलं की आज मी होते तर तुम्हाला धीर दिला, पण प्रत्येक वेळी माझ्यासारखी तुमच्या बरोबर नसणार, तर घाबरायचं नाही, रडायचं नाही आणि लढायचं.
अं, आपल्या ह्या यशस्वी प्रवासामध्ये आपलं पुढील काय ध्येय आहेत किंवा आपलं काय स्वप्न आहे, काय अं, हे आताच्या जगात जे चाललंय, महिलांच्या महिला सुरक्षित नाही किंवा महिलांना एवढ्या समस्याला सामोरे जावं लागतंय, तर त्या बाबतीत आपण आता ज्या क्षेत्रात धडाडीने एवढे तुम्ही पुरस्कार वगैरे तुम्हाला प्राप्त झाले, तर तुमचं ध्येय आणि स्वप्न काय असेल यांच्या बाबतीत?
महिलांच्या बाबतीमध्ये मी अगदी सुरुवातीपासून सर मी सांगितले, मी काम करते की इथे आपल्या विभागामध्ये म्हणजे आमच्या विभागामध्ये किंवा आदिवासी पाड्यामध्ये जाऊन मी विशेषतः महिलांसाठी जास्ती काम करते, कारण महिला सक्षमीकरण, महिला ही सक्षम झालीच पाहिजे आणि त्याकरता माझा प्रत्येक वेळी माझं काम करण्याचा रोख आणि उद्देश तोच होता. आता धारावीमध्ये सुद्धा जाऊन आपण रक्तदान करणं किंवा अवयवदान करणं, स्वच्छता, परत इथल्या आमच्या इथे पूर्वी अण्णाभाऊ साठे नगर होतं, तिकडे झोपडपट्टी होती, तिथे बाजूला थोडं इथे वेश्यावस्ती असते, तर तिथल्या तिथे जाऊन तिथे महिलांना जाऊन मार्गदर्शन करणं, त्यांना रात्रशाळेमध्ये ऍडमिशन मिळवून देऊन त्यांना परत शिक्षणाच्या प्रवासात आणणं आणि नुसतं त्यांचं म्हणणं आहे की त्यांना सही करायला शिकवणं, त्यांना बँक कसं अकाउंट कसं उघडायचं, व्यवहारामध्ये ते कुठे फसल्या गेल्या नाहीत पाहिजे याचं मार्गदर्शन केलं.
महिलांना जाऊन मार्गदर्शन.
परत रात्रशाळेमध्ये सुट्टीच्या वर्गामध्ये झोपडपट्टीमध्ये जाऊन सुद्धा जे दिवसा कर्मचारी काम करत असतात आजी आजोबा, त्यांना सुद्धा ते फसले जातात, तर त्यांना त्या व्यवहार ज्ञान देणं हे काम जास्तीत जास्त मी केलं, कारण का मला महिलांना सक्षम झालेलं बघायचंय.
नवरात्रीबद्दल आपल्याला काय असं वेगळं वाटतंय की काय सांग काय सांगाल तुम्ही नवरात्रीबद्दल?
नवरात्री ही नऊ दिवसांची आपण म्हणतो, तर मी तर म्हणेन मी नऊ दिवस हा ठरवूच नका, ही कायमच तुम्ही शक्ती आहात हे मनात ठेवा आणि तसं नुसतं मनात न ठेवता ते आचरणात आणा.
कारण आपल्याला ही नवदुर्गा हेच सांगत असते ना की ती आदिमाया आहे, आदिशक्ती आहे आणि तेच स्त्रीचं रूप आहे. तर प्रत्येक स्त्रीमध्ये ती आहे, तर ती जागृत करा.
अगदी बरोबर. बरोबर. तर अं, शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा की आताच्या तरुण मुली आहेत आणि ज्या महिला आहेत यांना आपण काय संदेश द्याल ह्या नवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्त पण म्हणा किंवा भविष्यात त्यांना सामोरे जाण्याचे अं, मार्गदर्शन म्हणून काय तुम्ही संदेश द्याल?
मी एवढंच सांगेन बाळांनो, कधी कमजोर स्वतःला रेखू नका आणि तुमचे अश्रू हे जगाला कधी दाखवू नका, कारण ते तुम्हाला कमजोर ठरवतात. आणि प्रत्येक ठिकाणी स्वतःला ना दुसऱ्याच्या नजरेनं न बघता स्वतःच्या नजरेनं आरशासमोर उभं राहून बघा की तुम्हाला तुमच्यातली कोण आहे ती कळेल. ती जी आतली आहे ती प्रत्येकात आहे, ती बाहेर काढा आणि ह्या जगाला दाखवून द्या की तू काय आहेस. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, अगं ए दुर्गे तू संसारामध्ये ऐसा आपली उगाच फिरू नकोस. काय माहितीये का, हे तुझे हात लढण्यासाठी, संसार चालवण्यासाठी, जेवण करण्यासाठी पण आहेत, पण हे सक्षम हात आहेत तुझे, ह्या देशाला बळकटी आण. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आज आपला अमूल्य वेळ दिलात आणि धगधगते मुंबईला तुम्ही आपली छानशी मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.